काही दिवसांवर आषाढी यात्रा आल्याने भाविक विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी पंढरपुरात येत आहेत. अशाच प्रकारे बेळगाव कर्नाटक येथून आलेल्या भाविकांचा ग्रुप विठ्ठल दर्शनासाठी आस घेऊन पंढरपुरात दाखल झाले होते. मात्र दर्शन होण्यापूर्वीच दुर्दैवी घडली. यात भाविकाचा दर्शनापूर्वी चंद्रभागा नदीमध्ये स्नान करत असताना वाहून गेला आणि बुडून त्याचा मृत्यू झाल्याची घटना सकाळी घडली आहे. कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील शुभम ज्ञानेश्वर पावले वय सत्तावीस असं ह्या तरुणाचं नाव आहे. कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातून काही तरुण भाविक विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी पंढरपूरमध्ये आले होते. दर्शन घेण्यापूर्वीच हे तरुण आज सकाळी येथील चंद्रभागा नदी पात्रामध्ये स्नानासाठी गेले होते. याचवेळी शुभम पावले हा देखील चंद्रभागेत स्नान करण्यासाठी गेला. सर्व तरुण चंद्रभागेत नदीमध्ये स्नान करत असताना त्यावेळी शुभम हा पाण्यात उतरला. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडला. ही घटना आज सकाळी सात वाजेच्या सुमारामध्ये घडली. येथील भक्त पुंडलिक मंदिराजवळ घडली आहे. तरुण बुडाल्याची माहिती मिळताच बचाव पथक तसेच स्थानिक नागरिकांनी बुडालेल्या तरुणाचा शोध घेण्यासाठी त्याची तपासणी केली असता त्याचा मृतदेह पाण्याच्या बाहेर काढला. मात्र आषाढी वारी काही दिवसांत आली असताना अशी दुर्दैवी घटना घडल्यामुळे खूपच हळहळ व्यक्त केली जात आहे.